नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. रीलपेक्षा रिअलमध्ये विकास करणाऱ्या खासदाराला आपल्याला संसदेत पाठवायचं आहे, अशा शब्दात आमदार संग्राम जगताप यांनी महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचं कौतुक केलं. डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी समर्थन दाखवण्यासाठी राष्ट्रवादीच्या आयोजित मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी आमदार संग्राम जगताप यांनी सुजय विखे पाटील आणि त्यांनी केलेल्या विकास कामांची चित्रफीत दाखवत जनतेला केवळ विकासासाठी मत देण्याचं आवाहन केलंय, तर काही लोक केवळ रीलमध्ये विकास करण्याचा दावा करतात असा टोलाही त्यांनी विरोधकांना लगावला. राष्ट्रवादी अजितदादा पवार आणि भाजपची युती असल्यानं महायुतीच्या उमेदवाराला मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्याची जबाबदारी राष्ट्रवादीच्या प्रत्येक कार्यकर्त्याची असल्याचं त्यांनी सांगत सुजय विखे पाटील यांच्यासाठी काम करण्याचं कार्यकर्त्यांना आवाहन केलंय. तसंच सुजय विखे आणि आपण नगर जिल्ह्याचा विकासाचा रोडमॅप तयार केला असून लवकरच तो लोकांसमोर आणू असंही ते म्हणाले. सदरची निवडणूक देशासाठी असून देशाबरोबर नगरचा निकाल सुद्धा विक्रमी असेल असं आश्वासन त्यांनी दिलं. यावेळी माजी आमदार अरुण काका जगताप, राष्ट्रवादी नगर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, माजी जिल्हाध्यक्ष माणिक विधाते, उपमहापौर गणेश भोसले आणि इतर राष्ट्रवादीचे सर्व नगरसेवक आणि महिला आघाडीच्या कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
हे लोकसभा सभागृह आपण मागे सगळ्यांनी पाहिलं. त्या लोकसभा सभागृहात पाहायचं दाखवायचं कारणच ते की तिथं अशी माणसं आपल्याला पाठवावं लागतात की त्या सभागृहामध्ये कुठेतरी वजन असलं पाहिजे, तिथून उड्डाणपूल आणता आला पाहिजे, तिथून शहराच्या बाजूने जो 700-800 कोटी रुपयाचा रकमेचा असलेला रिंग रोड आणता आला पाहिजे. आणि आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे की देशाचं पंतप्रधान परत कोण होणार आहे, कोण होणार आहे? आणि आता मग आता विरोधात जाऊन करायचं का? आणि म्हणून अशा माणसाला निवडून दिलं पाहिजे की जो पुन्हा त्या ठिकाणी मोदींच्या हाताला हात धरून आपल्या नगर करता पैसा आणेल. आणि म्हणून तो पैसा आज जसा आम्ही अजितदादांच्या हाताला हात धरला आणि आम्ही सांगितलं दादा, त्यांना काय सांगितलं भाई की आम्ही जरी आज तुमच्यापर्यंत असलो तरी आमच्या शहराचे प्रश्न सुटले पाहिजे, आमच्या प्रत्येक समाज बांधवाचे, प्रत्येक वेगवेगळा जो समाज असेल, धर्म असेल, त्याचे कामं झाले पाहिजे. आणि म्हणून आज प्रत्येक ठिकाणी आपल्याला मोठा निधी, प्रत्येक उपनगरामध्ये मोठं पॅकेज आज आपल्याला अजितदादांच्या माध्यमातून मिळालं. आणि म्हणून हीच चेन ही लोकसभेच्या माध्यमातून खासदार साहेब तुमच्या माध्यमातून तिथं तुम्हाला पाठवून ही विकासाचं जे काम सुरू झालेलं आहे ते आपल्याला पुढे चालू ठेवायचं.
हा व्हिडिओ पाहून मला एक गोष्ट सुचली की माझ्या समोरचा उभा राहिलेला उमेदवार महिनाभर मी बोललेले भाषण तोंडपाठ करून जरी वाक्य रचना त्यांनी तीच मांडली तरी सुद्धा मी उमेदवारी अर्ज भरणार नाही.
जेवढी अंग्रेजी मी बोलली, जेवढी हिंदी मी बोलली, तेवढ्या समोरच्या उमेदवारांनी मी तुम्हाला महिना देतो, पाठ करा, रात्रंदिवस पाठ करा. आणि जर एकदम वाक्यरचना तशी केली तर अजून उमेदवारी भैया अर्ज भरायला 20 दिवस आहेत, मी काय अर्ज भरायला जाणार नाही. आपण कशासाठी जातोय दिल्लीला? तिथे फिरायला जायचंय, तिथे अक्षरधामला जायचंय, तिथे वैष्णोदेवीच्या दर्शनासाठी मध्ये स्टॉप घ्यायचा आहे. आपण का दिल्लीला गेलं पाहिजे? त्यामुळे या नगर जिल्ह्याच्या जनतेला माहिती आहे, 4 जूनला मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो, या महाराष्ट्रामधला एकच माणूस असा राहील ज्याचं डिपॉझिट जप्त होईल, ती अहिल्यानगरच्या लोकसभेच्या विरोधी उमेदवाराचं राहणार.